त्याची तरी कुवत आहे का व्हिडिओ करायची?
पुढे पण आहे.
आता बघा संदेश पाटील कसा काढतो मासा, तुम्ही फक्त बघा.
बघू दे कसा करतो मासा.
बघा कसा काढतो, हा मळ्या काढतो संदेश पाटील.
गावला मल्या
बघा बघला असं टाकलं ही एरिया टाकलेला असा.
काढला मल्या. संदेश पाटीलची लायकीच नाही त्यांच्या क्षेत्रात, कुवतीच नाही आहे उसका.
अरे कैलास पण काय करतो?
आताशी आम्ही आलोय. हा बघा किती मोठा आहे.
काय मोठा आहे सगळा, चारी साईड शिकून टाकलाय. सोड काय जेवली.
कट करू का?
इथं मासा नव्हता.
आता पाऊस पण जाम आलाय आणि मोबाईल पण माझा डिस्प्ले गेलेला आहे मित्रांनो जास्त, कारण चार्जिंग सुद्धा नाही.
चार्जिंग पण नाही. गरीबाची पोरं आहेत, एकच मोबाईल आहे.
गरीबाची पोर आहे आम्ही. YouTube channel आताच खोललं, एक व्हिडिओ अपलोड केली, दुसरी व्हिडिओ आम्ही आता मासेमारची टाकतो. पहिली मोठ्या दाराची टाकली, पण आता काय करू समजत नाही. पाणी पाऊस पडतो, तुम्हाला दिसत नसेल, पाऊस पडतोय, मोबाईल भिजतोय. काय इच्छा आहे तुझी संदेश?
सर्व पाणी पडते, मी आता कधी साप घेत नाही हो.
देवेश तुमचा जीव घेईल, कारलोईचा वाचवाल तुम्ही, मोठे होतील तुमच्या, काय करणार बघा तुमचं, फ्राय पण व्हाल.
तुमच्या मोठ्या घरी फ्राय पण व्हाल.
हा ए देव, ए मासं स्वार्थ बघ करवाल.
साप नको दिला देव, साप नको, शपथ नको.
देव्या काय बोलत?
हा सोडायची सर, सोड मोडो सोडतो रे देवा, पाप नको रे, पाप नको सोडत. डर का माऊल आहे इधर, डर का माऊल आहे. आणि ही आमची नदी मित्रांनो.
50 देतो मी कारवाना उजो. अरे थांब, आपल्याला दिली रे, थांब थोडा.
मग
लगेच
लगेच तयार चायनीज आणायला. आज मासे चढत नाही मित्रांनो, रात्री व्हिडिओ काढायला आपल्या मोबाईलची कुवत नाही, लायकी नाही.
म्हणून आम्ही आत्ताच
आता का जाऊ आणि मासे जास्त भेटले नाही तरी आम्ही थांबू इथे 6 वाजेपर्यंत थांबू, काय भेटतील तेवढे लास्टला व्हिडिओ मध्ये दाखवू. सगळी व्हिडिओ तर काढू शकत नाही, मोबाईलमध्ये चार्जिंग कमी आहे, सगळे व्हिडिओ तर काढू शकत नाही आम्ही. आणि
या बघा, या बघ बटन आहे इथं दाबलं नाही, स्विच ऑफ होतो. स्विच ऑफ होतो, यो स्विच ऑफ होतो डायरेक्ट. तो बटन दाबला ना
स्विच ऑफ होता का मित्रा?
आणि यो मायक्रो दाबला नाही बटन.
खातो ना पाणी.
हा निसर्ग आमचा कसा वाटते कलावंती दुर्ग. या बा, याला तीन दगडी बोलतात हा का. आणि हा प्रबलगड आणि ही कलावंती कशी वाटते. आणि आता आमच्या इकडे नवीन बिल्डिंग झाल्या माडाला वादवा वायसाठी.
तंबाखू कोणते जास्त मला तर तंबाखू माहिती व्हिडिओ
गा बोली मारली का भांडणा एका करवली जडी कार
काय मी खातो बघ तुला.
अरे पोऱ्याचं दोन घास वाट दिला अजून माझ्याकडं.
दोन घास वारलं देव्याच्या पोऱ्याचं कारवाले दे रे मोठी
अरे आरखले तरी कशी या पण नाही दिला.
मी रक्त काढला का तिथं आता नाही खाऊणार मी.
श्यामा बिना रक्ताची असते का ती? हा मग एवढीच मोठी होती पहिले, पण मी बोललो पायाखाली, मग ती अरे एवढीच मोठी आली ती तर पायाखाली
आता माणसं कसं काढलं पाहिजे नाटू का आता कसं बोलतो
हीच असेल ती ना रे.
एजन अटकले.
मी काय बोलतो माहितीये का, मासा कसा प्रेमान काढायचं हलक्या हातात.
मासा बघ किती मोठा आहे तो.
3 किलोचं आहे का नाही
जास्त अजून तू आता 3 दिवस येतो वलगणीला, तुला मासा भेटला एवढा मोठा?
तुला
एवढा मोठा मासा भेटलाय का तुला सांग?
दम पकडलेला.
काय बोलतस, दाखव दाखव.
केली आता ह्यो स्ट्रगल बघा.
बाप रे बाप,
जाऊन नाही देणार, जाऊन नाही देणार.
बाप रे बाप, चावून खाईल देव्या.
हे बघ संदेश पाटील मासा बघा या कसा प्रेमाने बघ. काय नाही आता यांच्यासारखं ना प्रेमान काढतो मी कधी पण.
देव्याच्या पोऱ्याचा कॉलेज झालेला आहे.
पोऱ्याचा गोड्यान झाला.
कैलास पाटील तू काय बघतोय?
काय ते याच्यात ना मासं पकडलं
तू याच्या मासा याच्या काय थांबलं होतं का?
गेलं का
3
तीन जास्त
कचरा इतरा टाकलाय बघ.
थांबाई.
मायला.
हा पकडा गया, पकडा गया, पकडा गया, पकड़ दिया.
ये खरबे,
ये करब्या,
ये देखो, ये खरबे है हमारे.
ये करब्या. काय बोलणार संदेश तुम्ही?
संदेशला वाईट एकच गोष्टीचं वाटतं की ती करवाल सोडून नाही.
करवल सोडाचा विचार नाही, ती सगळ्यात मोठी आहे, तिला नाही सोडणार.
तुम्ही देवीची परमिशन घ्या.
देईन सगळं माझं फेकून पलीनीत ना.
त्याला काही जमन आहे ना काय नाही, तर बोलतो पिसा टाकतंय.
तुम्हाला अकल एक
ते असं कोणी टाकलंय का? काय रे देवी, असं भिसा टाकताय का कोण?
अजिबात नाही, तिकडे टाकायला लागेल.
मग डोकत नाही, कामच केली नाही, असं भिसा टाकलाय. हा का पाक टाकलाय का यांनी? हा तुम्ही सांगा, भिसा टाकतं बोलतोय या क्षेत्र. हे भिसा घालवलं रे यांनी.
अशी दर्याची दौलत
काही जमतं का तुला? जमतं काय? नुसता करायला लावतोय. हा चाल,
अशी दर्याची
आई शपथ, ह्यो चॅलेंज एक मासा धराचा चॅलेंज दिलाय, होईल का पूर्ण बघूया. एक मासा धराचा चॅलेंज, जिवंत पण एक मासा धराचा चॅलेंज. चॅलेंज आहे भाई, एक मासा जिवंत आहे का दाखव. ह्यो मासा जिवंत आहे का तूच बघ. ह्यो मासा जिवंत, ह्यो मासा जिवंत आहे का बघा.
बघा बघा लायकी राहिले का?
ह्यो मासा जिवंत आहे का?
जिवंत आहे का?
माझा जिवंत आहे ना, जी पैसे लागले होते. ह्यो एमजेमला पण बारा नाही होणार,
पाणी पेते तो.
ह्यो डीवाय पाटीलला बारा होईल. चॅलेंज आहे ब्रो,
आपला मासा चॅनल हे बघ.
जिवंत माशाची गरज आहे आपल्याला. चॅलेंज हरलाय बोल, मान्य कर.
हो आलं.
ठीक, मासा जिवंत आहे ना ते. एवढा बारीक मासा आणशील तो कशाचा गल तूच सांग. नाही पूर्ण होणार चॅलेंज, नाही भाई पूर्ण होणार.
एमजेमला नेईल का? वाल्ला वाल्ला मासा.
नाही नाही नाही, पडली शीट, पडली शीट, पडली बाई.
कुछ नहीं भाई, नहीं होगा तेरे से, नहीं होगा बंटाई.
दोन मासे पकडले रे बघ, ताजा मासा आहे, मावरा ताजा आहे.
ताजा मावर आहे ताजा.
हे बघा, हे बघा,
मेहनत बघा. आता पाऊस नाही बरं काय नाही बरं, मासं तरी कुठून धरतील.
वळगण येऊन गेली भावा.
कधी गेली बाबा, अजून शिवडे नाही तरलं.
अरे शिवडे एवढं गेलं
वन पाण्याने आणते, वन पाण्याने आणते.
गवसर पूर होईनाय, गवसर काय सांगू शकत नाही. तर पूर तर नाही वाटत होणार.
पूर्वा नाही होईल होईल. ही मच्छर झाली आमची, मच्छर झाली करता.
गवसर तुम्ही इथल्या नेली बघा, जाली लावले ना नंतर
या पाऊस पडते, मोबाईल भिजतोय.
नाही नाही धरू, चल धरू. ते उतार पाहिला
मेहनत बघा ही पक्की एरिया, डेंजर काम आहे. मेहनत असते तसं चव पण लागतंय. किती मेहनत बघा. आताशी माशांना नीट सुरुवात झाली. वरती डोंगरीवर पाणी पडतोय ना, त्याच्यामुळे आता सुरुवात झाली जास्त माशांना.
सुरुवात आहे.
मग तसून मासे नव्हते मिळत, आता होत.
पाणी
हे बघा मासे, आता माशांना सुरुवात झाली.
सुरुवात झाली.
खूप भेटतील असे.
असं खूप भेटतील आता. आणि आता माझा मोबाईल पण स्विच ऑफ होईल मित्र. हा असं मध्ये मध्ये अपडेट देत जाऊ. आणि आता स्विच ऑफ होईल, त्यामुळे व्लॉग बंद करतो. एक लास्टचे व्हिडिओ नंतर घेणार मी आणि ते दाखवणार. चला मित्रांनो, बाय बाय. आणि आमच्या YouTube चॅनलला आम्ही बेलवलीकरला, संदेश बोला, मी काय बोलणार नाही, बोलेल ते संदेश.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि वरती खाली दिलेला बेल आयकॉन दाबा.
बघतो का मी तत मम पप. चला मित्रांनो, bye bye, thank you for watching.
Channel नाव तर मामा बाप्पा.
या आम्ही बेलवलीकरला लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. चला बाय बाय मित्रांनो. आम्ही मोबाईल साईडला आणि आता माशांकडे जास्त लक्ष देतो.
बघ.